नमस्कार. आज आपण संख्यांचे प्रकार पुन्हा एकदा बघणार आहोत. लेक्चर क्रमांक 2. आज आपण काही संख्येचे प्रकार आहेत, याआधी आपण संख्येचे प्रकार समजून घेत आहोत. संख्येचे प्रकार हे किती महत्त्वाचे आहेत हे आपल्या लक्षात येईलच. यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण संख्येच्या प्रकारावर आधारित काही प्रश्नही आपण घेणार आहोत, पण त्याआधी आपण या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना समजून घेऊ. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण लेक्चर क्रमांक 1 याच्यामध्ये आपण या संख्या बघितल्या आहेत. नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, समसंख्या आणि विषम संख्या. ह्या ज्या काही संख्या आहेत या संख्या आपण या आधीच्या लेक्चरमध्ये समजून घेतल्या आहेत. जर हा व्हिडिओ बघितला नसेल लेक्चर क्रमांक 1 संख्येवर आधारित तर तो तुम्ही पहा आणि तो पाहून झाल्यानंतर हा जो काय आहे आजचं लेक्चर, हे लेक्चर तुम्ही बघा. आजच्या लेक्चरमध्ये आपण मूळ संख्या, जोड मूळ संख्या, सहमूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, बेरीज व्यस्त संख्या आणि गुणाकार व्यस्त संख्या हे जे काही प्रकार आहेत हे प्रकार आज आपण या ठिकाणी समजून घेऊ. त्याच्यातली आज आपण जी पहिली संख्या समजून घेणार आहोत ती आहे मूळ संख्या. आता मूळ संख्या कोणाला म्हणायचे? जी संख्या 1 पेक्षा मोठी आहे आणि जिला 1 किंवा तीच संख्या याखेरीज दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्या संख्या म्हणजेच मूळ संख्या होय. विद्यार्थी मित्रांनो, ही जी संख्या आहे खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेमध्ये ती विचारलेली असते. तर ती मूळ संख्या म्हणजेच काय आहे, तर जी संख्या आहे त्या संख्येला 1 किंवा तीच संख्या ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येने भाग जात नाही त्या संख्येला आपण म्हणायचे मूळ संख्या. उदाहरणार्थ 11. आता 11 ही जी संख्या आहे या संख्येला 1 किंवा हीच संख्या म्हणजेच 11 ह्याच संख्येने भाग जातोय, म्हणून 11ला म्हणायचे आपण मूळ संख्या. I hope तुमच्या लक्षात येत असेल. बघा इथे आता ह्या काही मूळ संख्या आहेत, 2 ही मूळ संख्या आहेत. आता ही जी काही 2 आहेत या दोनाला 1 आणि 2 ह्याच संख्येने भाग जाणार. बघा पुन्हा एकदा, 1 किंवा तीच संख्या त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येने भाग जात नाहीत आणि म्हणून अशा संख्येला म्हणायचं आपण मूळ संख्या. आता या मूळ संख्येमध्ये पहिली संख्या आहे 2 आहे बघा. आता ही जी काही 2 आहेत या दोनाला फक्त 1 आणि 2 ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येने भाग जाणार नाहीत आणि म्हणून ही जी काही 2 आहेत त्या दोनाला आपण म्हणायचं मूळ संख्या. आता ह्या ज्या संख्या आहेत कोणत्या आहेत ते आपण बघू. 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत अशा या एकूण 25 मूळ संख्या आहेत. ह्या 25 मूळ संख्या कोणत्या आहेत ते आपण बघू. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97 अशा 1 ते 100 पर्यंत ह्या 25 मूळ संख्या आहेत. ह्या आपल्याला पाठांतर कराव्या लागणार आहेत, त्या पाठच करून घ्यायच्या आहेत, कारण वेगवेगळ्या परीक्षेमध्ये ह्याच्यावर आधारित प्रश्न विचारलेलाच असतो. त्यामुळे आपल्याला ह्या संख्या पाठ असणं अत्यंत आवश्यक आहे. आता हे किती आवश्यक आहे याच्यावर आपण काही प्रश्न बघणारच आहे, त्यावेळेस आपल्या लक्षात येईलच. ह्याच्यावर आधारित, मूळ संख्येवर आधारित तुम्हाला रिझनिंग मध्ये सुद्धा म्हणजेच बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा याच्यावर संख्या मालिकेमध्ये प्रश्न विचारलेला असतो किंवा ऑडमॅन आउट असेल तर त्या ठिकाणी सुद्धा याच्यावर प्रश्न विचारलेला असतो. त्यामुळे ह्या ज्या काही 25 संख्या आहेत त्या 25 संख्या आपण पाठ करायच्यात. उदाहरणार्थ 41. आता ही जी 41 आहेत त्या 41ला फक्त एकाने भाग जातो, त्याला 41ला दोनाने भाग जात नाहीत, 41ला तीनाने भाग जात नाहीत, चाराने भाग जात नाहीत, पाचाने भाग जात नाहीत, त्याला सहाने भाग जात नाहीत, 7 नाही नाहीत, 8 नाहीत, 9 नाहीत, अशा कोणत्याही संख्येने भाग जात नाहीत. म्हणजेच 41ला 1 आणि 41 म्हणजे तीच संख्या, ह्या दोन संख्येने त्याला भाग जातोय. म्हणून अशा ह्या ज्या काही 25 संख्या आहेत त्या 25 संख्यांना म्हणायचे मूळ संख्या.
त्याच्यानंतर दुसरी आहे जोड मूळ संख्या. ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये केवळ एकच संयुक्त संख्या असते अशा मूळ संख्यांच्या जोडीला जोड मूळ संख्या असे म्हणतात. बघा, ह्या मूळ संख्याच आहे, फक्त काय आहेत आता 3 व 5 ह्या मूळ संख्या आहेत. तर ह्या 3 व 5 याच्यामध्ये 1 4 ही संयुक्त संख्या आहेत, म्हणून 3 आणि 5 ह्या दोन संख्येला म्हणायचे आपण जोड मूळ संख्या. दुसरी जोडी आहे 5 व 7. आता 5, 6 आणि 7 व्याख्येमध्ये म्हटल्याप्रमाणे ह्या दोन मूळ संख्येच्या मध्ये एकच संयुक्त संख्या आहे, म्हणून 5 आणि 7 या जोडीला म्हणायचं आपण जोड मूळ संख्या. आता अशा या 1 ते 100 पर्यंत, अशा 1 ते 100 पर्यंत किती जोड्या आहेत तर बघायचं 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, एकूण अशा आहे 8 जोड्या आहेत. पहिली जोडी कोणती आहे? 3 व 5. दुसरी जोडी 5 व 7, तिसरी 11 व 13, चौथी 17 व 19, पाचवी 29 व 31, सहावी 41 व 43, सातवी 59 व 61 आणि आठवी आहे 71 व 74. तर या जोड्यांना म्हणायचे आपण जोड मूळ संख्या. त्याच्यानंतर आहे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या ज्या दोन किंवा अधिक संख्यांना एक व्यतिरिक्त अन्य सामायिक विभाजक नसतो त्या सहमूळ संख्या आहेत. उदाहरणार्थ बघा, क्रमवार येणाऱ्या कोणत्याही दोन संख्या ह्या सहमूळ संख्या असतात. क्रमवार कोणत्याही असेल. उदाहरणार्थ 10 आणि 11 ह्या दोन क्रमवार संख्या आहेत. आता ह्या दोन क्रमवार संख्यांना फक्त आणि फक्त एकानेच भाग जातो. बघा, आपण याला दोनाने भाग देण्याचा प्रयत्न केला, 10 भागिले 2, 11 भागिले 2, दोनाने भाग जाणार नाहीत. तीनाने भाग द्या, तीनाने भाग जाणार नाही, चाराने नाही, 5 नाही, 6 नाही, 7 नाही, 8 नाही, म्हणजे कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही. म्हणजे क्रमवार येणाऱ्या कोणत्याही दोन संख्या असतील तर त्यांना एकच्या व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर अशा ज्या काही संख्या आहेत त्यांना म्हणायचे आपण सहमूळ संख्या. उदाहरणार्थ पुन्हा एक क्रमवार येणाऱ्या संख्या 12, 13 आणि 14. आता ह्या तीन संख्या आहेत.
बघा इथं 12, 13 आणि 14 ह्या क्रमवार येणाऱ्या दोन किंवा अधिक संख्यांना, आता बघा इथं 12, 13, 14 या तीन संख्या घेतल्या तरी ह्या तीन संख्यांना फक्त आणि फक्त एकानेच भाग जाऊ शकतो. एकाच्या व्यतिरिक्त अन्य त्यांचे कोणतेही सामायिक विभाजक नसतात आणि म्हणून अशा संख्यांना म्हणायचे आपण सहमूळ संख्या. त्याच्यानंतर आहे संयुक्त संख्या. जी संख्या एकच्या पटीशिवाय दुसऱ्या कोणत्या तरी संख्येची पट असते तिला संयुक्त संख्या असे म्हणतात. म्हणजे विभाजक थोडक्यात. उदाहरणार्थ जी संख्या म्हणजेच काय आपण घेतली 12. आता ही जी 12 संख्या आहेत या 12 संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो, कोणाची पट असू शकते, ती एकची पट असू शकते, त्याच्यानंतर दोनची असू शकते, तीनची असेल, चारची असेल, सहाची असेल आणि स्वतः 12ची असेल. म्हणजे जी संख्या एकच्या पटीशिवाय दुसऱ्या कोणत्या तरी संख्येची पट असते म्हणून तिला म्हणायचं आपण संयुक्त संख्या असे म्हणायचे. म्हणजेच काय झालं बघा, 3 गुणिले 4, 2 गुणिले 6, 12 गुणिले 1 अशा प्रकारे आपल्याला एक या संख्येच्या व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येची सुद्धा ती पट असू शकते, म्हणून त्याला म्हणायचे आपण संयुक्त संख्या. आता बघा इथं एक असते मूळ संख्या आणि दुसरी या ठिकाणी असते ती म्हणजेच संयुक्त संख्या. आता बघा या दोन संख्येमध्ये काय फरक आहे. 1 ते 100 मध्ये ज्या 25 मूळ संख्या आहेत त्या 25च्या व्यतिरिक्त राहिलेल्या ज्या काय असतील, उर्वरित ज्या असतील, उर्वरित ज्या आहेत त्या उर्वरित संख्यांना म्हणायचे आपण संयुक्त संख्या. मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती आहेत, 25 आहे. मग राहिलेल्या उर्वरित ज्या आहेत त्या कोणत्या आहेत, संयुक्त संख्या आहेत. आता ह्याच्यामध्ये एक ही जी संख्या आहे, एक ही जी संख्या आहे ही संख्या मूळ संख्या सुद्धा नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाहीत. म्हणजे 1 ते 100 पर्यंत संख्येचा विचार केला तर मूळ संख्या किती आहे, 25 आहे. अधिक एक ही काही नाहीयेत. आणि मग संयुक्त संख्या किती असतील तर त्या असतील 74. 74 आणि 95 किती झाल्या? 99 झाल्या आणि ही एक, अशा 100 संख्या आहेत. तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे की 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहे तर त्या आहे 25. संयुक्त संख्या किती आहे तर त्या आहे 74. एक ही जी आहे ती मूळ संख्या सुद्धा नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही आहेत. त्याच्यानंतर आहे त्रिकोणी संख्या. क्रमागत दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. क्रमागत दोन नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या. क्रमागत कोणत्याही दोन संख्या घ्यायच्या आपण. उदाहरणार्थ घेतले आपण 5 गुणिले 6. आता ह्या क्रमागत कोणत्याही दोन संख्या आहेत तर ह्यांची निमपट म्हणजे भागिले 2. आता डायरेक्टली भाग देऊ शकतो, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15. ही जी काही 15 आहेत या 15 संख्येला म्हणायचे त्रिकोणी संख्या. 15 ही काय झाली? त्रिकोणी संख्या. तर अशा प्रकारे आपण सलग या ठिकाणी त्रिकोणी संख्या काढू शकतो. पहिली त्रिकोणी संख्या कोणती बघा, 1 गुणिले 2 भागिले 2 बरोबर 1, म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या झाली 1. 2 गुणिले 3 भागिले 2, हा 2 गेला, राहिला काय इथे 3. दुसरी त्रिकोणी संख्या आहे 3. त्याच्यानंतर 3 गुणिले 4 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, 3 दुने 6. तिसरी आहे त्रिकोणी संख्या 6. त्याच्यानंतर 4 गुणिले 5 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, 5 दुने 10. त्याच्यानंतर आहे 10. त्याच्यानंतर आहे 5 गुणिले 6 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15. त्याच्यानंतर आहे 15. ह्याप्रमाणे बघा लक्षात आलंय का? त्रिकोणी संख्या म्हणजे काय? कोणत्याही दोन क्रमागत संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या. कोणत्याही दोन संख्या घ्या, उदाहरणार्थ तुम्ही घेतल्यात 50 गुणिले 51, ह्या क्रमागत संख्या घेतल्या, त्यांची निमपट गुणाकाराची 2, बे एक बे इथं आला 25, 25 गुणिले 51 करा, 25 गुणिले 51, 25 एक 25, 5 हातचाला 2, 25 पाचा 125, 25 आणि 2 127, म्हणजे 1275 ही जी संख्या आहे ती आहे त्रिकोणी संख्या.
म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला परीक्षेला सुद्धा हा विचारलेला असतो, गणितामध्ये सुद्धा विचारलेला असतो याच्यावर प्रश्न, आणि बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा विचारलेला असतो. तर हे त्या त्यावेळेस आपण प्रश्न या ठिकाणी समजून घेऊ. आता फक्त आपण संकल्पना या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यानंतर आहेत बेरीज व्यस्त संख्या किंवा त्यालाच म्हणायचे आपण विरुद्ध संख्या. हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकींच्या विरुद्ध संख्या अथवा बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतात. बघ, आता लक्षात आलं असेल तुमचं लगेच, दोन कोणत्याही परिमेय संख्या. आता तुमच्या लक्षात येईल, उदाहरणार्थ हा 5 लिहिला तर हा 5 परिमेय संख्या आहे की नाही, तर आहे. तो कसा आहे, 5 भागिले 1 लिहिलं की ती परिमेय संख्या झाली. कोणतीही संख्या जर आपण अपूर्णांकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला तर ती संख्या असते परिमेय. म्हणजे 5 आपण हा 5 लिहिला, आता ही काय झाली नैसर्गिक संख्या, परंतु या 5 भागिले जर आपण 1 केला तर ही झाली परिमेय संख्या. तर ह्या बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय असतात, तर ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज ही शून्य असते. उदाहरणार्थ 5 ही संख्या आहे, मग ह्याची बेरीज व्यस्त संख्या कोणती, तर उदाहरणार्थ ती असणार आहे वजा 5. 5ची बेरीज व्यस्त संख्या कोणती म्हणजे विरुद्ध संख्या. ह्या दोघांची बेरीज केली तर उत्तर काय येणार आहे, शून्य येणार आहे. म्हणजेच अधिक 5 आणि वजा 5 या दोघांची बेरीज केली तर उत्तर काय येते, शून्य येते. म्हणून ह्या 5ची बेरीज व्यस्त संख्या आहे वजा 5. आणखीन आपण दुसरं उदाहरण घेऊ या ठिकाणी. वजा 3 हिची बेरीज व्यस्त संख्या काय असेल, तर ती असणार आहे अधिक 3. या दोन्ही संख्येची आपण बेरीज केली तर उत्तर काय यायला पाहिजे, शून्य त्या ठिकाणी यायला पाहिजेत. तर ही एकदम सोपी या ठिकाणी बेरीज व्यस्त संख्या समजायला मस्त आहे, सोपं आहे. कोणत्याही दोन संख्या घेतल्या तर त्यांची बेरीज शून्य येते, म्हणजे त्या एकमेकींच्या काय असतात, विरुद्ध असतात. म्हणजे एक धन असते आणि एक ऋण असते. उदाहरणार्थ 25 ची बेरीज व्यस्त संख्या कोणती असेल, तर ती असणार आहे 25. कारण या दोन संख्येची आपल्याला बेरीज केली तर उत्तर काय मिळायला पाहिजे या ठिकाणी, शून्य मिळायला पाहिजे. तर अशा ज्या संख्या असतील त्या संख्यांना म्हणायचे आपण बेरीज व्यस्त संख्या. बेरीज म्हणजे कोणत्याही ज्या दोन संख्या असतील तर त्यांची आपल्याला बेरीज करायची असते.
त्याच्यानंतर गुणाकार व्यस्त संख्या. आता ज्या कोणत्याही दोन संख्या असतील तर त्या दोन संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा असतो. याआधी आपण काय केलं होतं? याआधी आपण करत होतो बेरीज. आता आपल्याला बेरीज करायची नाही, तर काय करायचं आहे? गुणाकार. ज्या दोन परिमेय संख्यांचा गुणाकार 1 येतो त्या संख्यांना एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या. उदाहरणार्थ 5, 5ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती? तर ती असणार आहे 1/5. कसे काय बघूया आपण कसं काय, तर 5 गुणिले 1/5 या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त आहेत. गुणाकार, कारण आता काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचं. म्हणजेच काय आले? अंशाचा गुणाकार अंशाला, छेदाचा गुणाकार छेदाला. म्हणजेच 5 भागिले 5, 5 भागिले 5 केले तर उत्तर काय आले या ठिकाणी? 1 आला. म्हणून ही काय झाली? गुणाकार व्यस्त संख्या. दुसरे बघा, 7/3 ही एक संख्या घेतली तर या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या काय येईल? तर ह्याची गुणाकार व्यस्त संख्या येईल बघा 3/7. या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर काय यायला पाहिजे? 1 यायला पाहिजे. म्हणजे 7 त्रिक 21 भागिले 7 त्रिक 21, 21 भागिले 21 1. I hope तुमच्या लगेच लक्षात आलं असेल, कोणत्याही दोन संख्येचा गुणाकार काय आला पाहिजे? परिमेय संख्येचा गुणाकार काय आला पाहिजे? 1 आला पाहिजे. अशा ज्या काही संख्या असतील तर त्या काय असतात? एकमेकींच्या परस्पर एकमेकींच्या त्या गुणाकार व्यस्त संख्या असतात. दुसरं आहे वजा 7 भागिले 3 गुणिले वजा 3 भागिले 7. आता ह्याचं उत्तर काय येणार आहे? गुणाकारामध्ये 7 गुणिले 3 21, 7 गुणिले 3 21, उत्तर काय आले? 1. आता इथं मायनस आहे आणि इथं मायनस आहे, इथेही मायनस आहे, इथेही मायनस आहे. याचाच अर्थ काय होईल? याचाच अर्थ काय होईल? मायनस मायनस प्लस. गुणाकारामध्ये काय असतो? दोन वेळा मायनस आले तर त्याचं उत्तर काय असतं? प्लस मध्ये असतं. म्हणून ह्या ज्या संख्या आहेत ह्या संख्या सुद्धा एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या आहेत. ओके, I hope आतापर्यंत आपण जवळपास 16 प्रकारचे संख्येचे प्रकार या ठिकाणी समजून घेतले आहेत. ह्याच्याही व्यतिरिक्त असतील आहे अजूनही, पण बेसिकली मला एवढे महत्त्वाचे वाटले म्हणून आपण 16 प्रकारच्या संख्येचे प्रकार या ठिकाणी समजून घेतले. यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण हे जे काही आपण 16 प्रकारचे संख्येचे प्रकार बघितले ह्याच्यावर काही प्रश्न बघणार आहोत. ते प्रश्न कसे येतात आणि ते प्रश्न कसे सोडवायचे असतात ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. Okay, thank you.